शेतकरी बांधवांनो, नमस्कार. मी वैशाली. राज्यात एकाच वेळी दोन मोठ्या हवामान घडामोडी घडत आहेत. एकीकडे संपूर्ण महाराष्ट्र कडाक्याच्या थंडीने गारठला आहे, तर दुसरीकडे दक्षिणेत पावसाचे ढग दाटून येत आहेत. आज 1 डिसेंबर. पाहुयात नेमकं काय घडणार आहे. थंडीची लाट कायम राहणार की पावसाची शक्यता निर्माण होणार? सर्वात आधी सध्याच्या कडाक्याच्या थंडीबद्दल बोलूया. उत्तरेकडून वाहणाऱ्या थंड वाऱ्यांमुळे राज्यात थंडीचा जोर वाढला आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात पुढील 1 ते 2 दिवस थंडीची लाट किंवा लाटेसारखी स्थिती कायम राहण्याचा अंदाज आहे. पण याचवेळी बंगालच्या उपसागरातून आलेल्या चक्रीवादळाचा राहिलेला अंश आता एक कमी दाबाचे क्षेत्र म्हणून चेन्नईजवळ सक्रिय आहे. जरी ही प्रणाली आता कमकुवत झाली असली तरी ती हळूहळू पश्चिमेकडे सरकणार आहे. या प्रणालीमुळे पूर्वेकडून बाष्पयुक्त वारे राज्याकडे खेचले जाणार आहेत. याचा परिणाम म्हणून साधारणतः 4 डिसेंबरपासून दक्षिण महाराष्ट्रातील थंडी कमी होण्यास सुरुवात होईल आणि 5 डिसेंबरच्या आसपास सांगली, साताऱ्याचे दक्षिण भाग, सोलापूर, कोल्हापूर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या भागांमध्ये ढगाळ वातावरणासह वाढ होऊन तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता निर्माण होत आहे. मात्र एक गोष्ट लक्षात घ्या की हा पाऊस सार्वत्रिक नसेल आणि मोठ्या पावसाचा अंदाज सध्या नाही. दरम्यान हवामान विभागाने थंडीच्या लाटेचा इशारा कायम ठेवला आहे. नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, अहमदनगर आणि पुणे जिल्ह्यासाठी थंडीच्या लाटेचं येलो अलर्ट देण्यात आला आहे. थोडक्यात सांगायचं झाल्यास पुढील 2 दिवस उत्तर आणि मध्य महाराष्ट्रात थंडीचा जोर कायम राहील, तर 5 तारखेनंतर दक्षिण महाराष्ट्रात ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाची शक्यता निर्माण होत आहे. आणि हो शेतकरी बांधवांनो, एक महत्त्वाची सूचना. आता शेतीसाठी लागणाऱ्या कोणत्याही उपकरणासाठी तुम्हाला तालुक्याच्या ठिकाणी किंवा इतरत्र कुठेही जायची गरज नाही. सर्व प्रकारची शेती उत्पादनं आणि उपकरणे आता थेट तुमच्या मोबाईलवर इंडिया मार्टवर उपलब्ध आहेत. अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की तपासा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.